नमस्ते मित्रांनो, स्वागत करत आहे तुमचं अजमेरा फॅशन मध्ये. आणि आजचा जो कलेक्शन आणलाय ना मी, तो कलेक्शन आहे म्हणजे रेडीमेड साडी. आणि अगदी सुंदर जी साडी आहे ना ती आपण कुठंही वेअर करू शकतो. म्हणजे आपण बाहेर गेलो तेव्हा वेअर करू शकतो, लग्न असलं तेव्हा सुद्धा वेअर करू शकतो. म्हणजे आपण अशी जी साडी आहे ना सोबर कन्सेप्ट मध्ये आहे, म्हणजे आपण ती कुठंही वेअर करू शकतो. आणि हे कलेक्शन जे मी दाखवते आहे ना, हे कलेक्शन तुम्हाला कुठल्याही मार्केटमध्ये नाही भेटणार आहे, म्हणजे फक्त भेटणार आहे अजमेरा फॅशन मध्ये. म्हणून जर का तुम्हाला नवीन बिझनेस स्टार्ट करायचा असेल ना तर तुम्ही अजमेरा फॅशनशी जॉईन होऊ शकतात. आणि अजमेरा फॅशनमध्ये जे कलेक्शन असतात ना ते तर मी तुमच्याशी शेअर करणार आहे. म्हणजे तुम्ही बघत असणार ना, जी ही साडीचं जे ब्लाऊज आहे ना, तुम्ही बघत असणार अगदी सुंदर याचा ब्लाऊज आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला खूप सारे कलर्स भेटून जातात. आणि साडीची लेंथची गोष्ट करू ना तर तुम्हाला 6 3चा कट साडीमध्ये भेटून जातो. आता ही जी साडी आहे ना ही तुम्हाला ऑल ओव्हर मी तुम्हाला दाखवणार आहे, कारण मी विचार केला की हा जो नवीन कन्सेप्ट आला आहे ना तर मी ते माझ्या मित्रांशी शेअर करू. आता जो हा कन्सेप्ट तुम्ही बघत आहात ना अगदी सुंदर आहे. तुम्ही पॅटर्न बघत असतील, पूर्ण जाल कन्सेप्ट आहे. आणि ही जी साडी आहे ना पूर्ण नेटवरती बनवली गेली आहे, म्हणून तुम्ही बघत असणार याचा जो पॅटर्न आणि याचा जो लुक आहे ना पूर्ण नेटवरती आहे. आणि पूर्ण ऑल ओव्हर साडीची गोष्ट करू ना तर तुम्हाला अशा प्रकारे ही साडी भेटत असते. म्हणजे तुम्ही बघत आहात ना हा जो फॅब्रिक आहे ना हा इम्पोर्टेड फॅब्रिक आहे, अगदी सॉफ्ट फॅब्रिक आहे. आणि हे जे तुम्ही कन्सेप्ट बघत आहात ना अगदी युनिक पॅटर्न आहे. आणि ही साडी तुम्ही जेव्हा बाहेर घ्यायला जाणार ना मित्रांनो शॉपवरती किंवा मॉलमध्ये, तर ही तुम्हाला 3000 5000च्या वरतीच तुम्हाला भेटणार आहे. आणि ही साडी आपल्याकडे होलसेल मार्केटमध्ये खूप कमी रेंजमध्ये भेटून जाते. जर का तुम्हाला याची रेंज जाणायची असेल, प्राइस जाणायची असेल की याची काय प्राइस आहे, तर स्क्रीनवरती नंबर दिला गेला आहे, त्याच्यावरती तुम्ही कॉल करायचा आहे, मेसेज करायचा आहे आणि याचं PDF तुम्ही मागवू शकता आणि घरी बसले सुद्धा शॉपिंग करू शकतात. आता हा जो कन्सेप्ट आहे ना अगदी युनिक तुम्हाला भेटणार आहे. पूर्ण साडी तुम्ही बघत आहात ना, अशी साडी असा पॅटर्न तुम्हाला कुठंच बघायला नाही भेटणार आहे. जर का असं कलेक्शन तुम्ही तुमच्या शॉपमध्ये ठेवत आहात तर कस्टमर अट्रॅक्ट होत असतात की जे म्हणजे तुमचे जे शॉप असणार ना, तुम्ही जर हिला डम्मीला वेअर करून दिलं किंवा तुमचा घरी बसला बिझनेस असेल म्हणजे घरून असेल तर तुम्ही जर हिला हँगिंग करून जर लावली ना साडी मित्रांनो तर कस्टमर अट्रॅक्ट होत असतात. ही साडी अशी आहे ना ही आपण कुठं सुद्धा गेल्यावरती वेअर करू शकतो. म्हणजे ही अशी नाही की आपण हिला लग्नामध्येच वेअर करू शकतो. तर ही जी सोबर कन्सेप्ट आहे ना, आपण कुठेही गेलो तरी आपण हिला वेअर करू शकतो आणि ह्याचा जो बिझनेस आहे ना खूप सुंदर याचा बिझनेस आपण करू शकतो. आता हे जे तुम्हाला दाखवते ना हे पूर्ण इम्पोर्टेड फॅब्रिकमध्ये ब्लाऊज आहे. याला जेव्हा आपण शिवणार ना आणि तुम्ही बघत असतील ना हे जे कन्सेप्ट आहे ना, जो या कपडा आहे ना अगदी सॉफ्ट आहे, म्हणून तुम्हाला याच्यामध्ये खूप सारे पॅटर्न भेटून जातात, खूप सारी व्हेरायटीज भेटून जाते. आता याचा जो पॅटर्न आहे ना काहीतरी युनिक आहे. तुम्ही बघत असतील खूप कमी रेंजमध्ये हे कन्सेप्ट आपल्याकडे भेटून जातं. तुम्हाला याची साडीची गोष्ट करू ना, आता हा कन्सेप्ट कशा प्रकारे आहे इथं तुम्हाला पूर्ण भेटून जातंय इम्पोर्टेड फॅब्रिकमध्ये. आणि हा जो पेज बुट्टा तुम्ही बघत आहात ना युनिक आहे, एकदम स्टायलिश आहे. हा जो पॅटर्न आहे ना तुम्ही बघत असणार अगदी बारीकीने याचं पूर्ण हँडवर्क करून बनवलंय. म्हणजे इतकं सुंदर याचा जो पॅटर्न आहे ना, ऑल ओव्हर साडीची गोष्ट करू तर तुम्हाला खूप सुंदर अशी हा पॅटर्न भेटून जात असतो आणि कलर सुद्धा तुम्हाला खूप सारे याच्यामध्ये भेटून जात असतात. याच्यामध्ये कलर सुद्धा खूप सारे भेटतात आणि पॅटर्न सुद्धा खूप सारे भेटून जातात. हे फक्त मी तुम्हाला सॅम्पल दाखवते. आता सॅम्पल तुम्ही बघत असणार कशा प्रकारे आपल्याकडे हे पॅटर्न भेटून जातात, कशा प्रकारे हे कन्सेप्ट आहेत. तुम्ही जर का नवीन बिझनेस स्टार्ट करायचा विचार केलाय ना मित्रांनो, तर अशा प्रकारे तुम्ही कन्सेप्ट ठेवू शकता. जर का तुमचा नवीन बिझनेस नाही असणार आणि तुम्ही पहिलेपासून करत आहे तरी सुद्धा तुम्ही अजमेरा फॅशनशी जोडून हे कलेक्शन ठेवू शकतात, कारण हे जे कन्सेप्ट आहेत ना खूप कमी रेंजमध्ये आपल्याला भेटून जातात. आता हा जो पॅटर्न आहे ना अगदी युनिक पॅटर्न आहे आणि याच्यामध्ये जी सोबर अशी गोल्डन धाग्यामध्ये जे काम केलं गेलंय ना अगदी सुंदर याचा पॅटर्न आहे. आता जेव्हा आपली प्लेट वगैरे पडत असते ना तेव्हा हा पॅटर्न आपल्याला भेटून जातो. अगदी सोबर जी सिक्वेन्स आहे ना अशा प्रकारे ही पॅटर्न तुम्हाला भेटून जातो. आता हा एक मी कलर ओपन करून दाखवणार आहे. हे सगळे कन्सेप्ट मी तुम्हाला सॅम्पल दाखवते आहे. व्हेरायटीची गोष्ट करू तुम्हाला खूप सारी व्हेरायटी भेटून जाणार आहे. म्हणजे हा कन्सेप्ट तुम्ही बघत आहात ना हा तुम्हाला भेटणार आहे ब्लॅक कलरमध्ये आणि याचं जो कॉम्बिनेशन आहे ना मित्रांनो ग्रे आणि ब्लॅक कलरचा आहे. आता याची मी लुकची गोष्ट करू ना तर अशा प्रकारे याचा लुक तुम्हाला भेटून जातो. आता तुम्ही बघत आहात ना ऑल ओव्हर साडी जी आहे ना अशा प्रकारे तुम्हाला भेटून जाते आणि हे जे फॅब्रिक आहे ना अगदी सुंदर याचा फॅब्रिक तुम्हाला भेटून जातं. आणि याचा जो लेसची गोष्ट करू ना तर लेस तुम्हाला अगदी सोबर कन्सेप्टमध्ये आहे. एकदम बारीकीने जेव्हा हिला आपण बघतो ना तेव्हा आपल्याला याचा पॅटर्न लक्षात येणार. तुम्ही याचं PDF सुद्धा मागू शकतात. आता PDF तुम्हाला कसं मागवायचंय हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. आधी मी तुम्हाला दाखवणार आहे कलर की तुम्हाला याच्यामध्ये कशा प्रकारे कलर भेटून जातात. म्हणजे तुम्हाला ब्लू कलर पण भेटून जातो. आता हा ब्लू कलर आहे ना हा कन्सेप्ट वेगळा आहे, मरून कलर आहे याचा कन्सेप्ट वेगळा आहे, ब्लॅक कलर मध्ये आहे हा पॅटर्न तुम्हाला वेगळा भेटून जातो. अशा प्रकारे तुम्हाला भरभरून कलर भरभरून व्हेरायटी भेटून जाते. असं नाही की होलसेल मार्केट आहे, तुम्हाला याच्यामध्ये जशा डिझाईन पाहिजे ना तशा डिझाईन भेटून जातात. म्हणजे जे अजमेरा फॅशन आहे ना हे साडींचं पूर्ण भंडार आहे. म्हणजे तुमची जिथे नजर जाणार तिथे तुम्हाला फक्त साडीच दिसणार आहे. आणि हे जे कलेक्शन तुम्हाला दाखवलं होतं ना हे कलेक्शन आपण शॉपमध्ये ठेवू शकतो, कारण हर एक लेडीज याला कुठेही गेल्यानंतर वेअर करत असते आणि हर एक लेडीजची इच्छा असते की अशा प्रकारे मी साडी वेअर करू. आता मी याची प्राइस का नाही सांगितली मित्रांनो, ते त्याच्यामुळे नाही सांगितली की तुमच्या कस्टमरांबरोबर तुम्हाला प्रॉब्लेम नको व्हायला पाहिजे, म्हणून मी तुम्हाला याची प्राइस नाही सांगितली. जर का याची प्राइस तुम्हाला जाणायची असेल ना तर स्क्रीनवरती नंबर दिला गेला आहे, त्याच्यावरती कॉल करा, मेसेज करा आणि हे कलेक्शन तुम्ही घरी बसल्या सुद्धा बघू शकता, घरी बसल्याही शॉपिंग करू शकतात, ते पण खूप कमी अमाऊंटमध्ये. असं नाही की तुमच्याकडे 1 लाख पाहिजे, 2 लाख पाहिजे, खूप कमी अमाऊंटमध्ये हा बिझनेस जर का तुम्ही स्टार्ट करत आहात ना, हळूहळू सगळी प्रोसेस आपली होत असते आणि हळूहळू आपला बिझनेस वाढत असतो. म्हणून हे जे कलेक्शन तुम्हाला दाखवलं होतं ना, हे तुम्ही तुमच्या शॉपमध्ये ठेवू शकतात, घरी बसल्या सुद्धा याचा बिझनेस तुम्ही करू शकतात. अगदी सुंदर कलेक्शन तुम्हाला याच्यामध्ये भेटून जातं आणि याची एवढी ट्रेंडिंग चालू आहे ना, हर एक कस्टमर यांची मागणी करत आहेत. म्हणून मी विचार केला की माझ्या मित्रांसाठी असं प्रकारे कलेक्शन मी दाखवणार आहे, कारण हे कलेक्शन माझ्या मित्रांना नक्कीच आवडणार. आणि व्हिडिओ कसा बनला मित्रांनो ते मला नक्कीच सांगशाल की याचा कलेक्शन तुम्हाला कसा वाटला. अजून जर काही याचे पॅटर्न तुम्हाला बघायचे असतील तर स्क्रीनवरती नंबर दिला गेला आहे, त्याच्यावरती कॉल करा, मेसेज करा. आणि जर का व्हिडिओ सुद्धा बनवायचा असेल ना तरी मला कमेंटमध्ये नक्कीच सांगशाल की कुठला व्हिडिओ बनवायचा आहे, कुठले पॅटर्न बघायचे आहेत तुम्हाला, तर मी तुमच्याशी नक्की शेअर करणार मित्रांनो. व्हिडिओ कसा बनला ते मला नक्की सांगशाल, शेअर करा तुमच्या मित्रांना, बेल आयकॉन करायला विसरशा नका, कारण अजून नवीन व्हिडिओ येणार तर तुमच्यापर्यंत नक्कीच लवकरात लवकर येणार. तर व्हिडिओ कसा बनला नक्की सांगशाल मित्रांनो. जातोय आणि भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओला. नमस्ते.